पण अ, निळू फुलेंनी केलेलं अ, तुम्ही पाहिलं होतं?
नाही. त्या बहात्तर साली मी सहावी सातवीला होतो ना, आमच्या गावी होतो तेव्हा नाटकाचं काय नव्हतं.
बरं. होतं.
पंच्याहत्तरला मी दहावी झालो, नंतर ब्याऐंशीला मी इकडं मुंबईला आलो. पण निळूभाऊंबरोबर मला काम करता आलं, त्यांचा सहवास लाभला, त्यांच्याशी खूप गप्पा मारता आल्या.
हं.
आम्ही खूप वेळा त्यांना म्हटलं की तुमचं <clears throat> आत्मचरित्र लिहा. त्यांचं म्हणणं होतं की आपला समाज एवढं खरं स्वीकारणारा नाही अजून.
हं. बरं.
तर हो हो म्हणून ते असं लिहिलं नाही. पण त्यां त्यांनी मला सांगितलं की जेव्हा मला रोल ऑफर झाला तेव्हा माझी ताकद नव्हती की मी करेन म्हणून. पण त्यांनी मला सांगितलं की तुझा बाज आहे वेगळा, त्या नटाला सखारामचा रोल करताना बाज असला तर ते सखाराम करणं त्याला इझी पडेल.
बरोबर.
मग कमलाकर सारंग निळूभाऊंबरोबर केलं होतं त्यांनी, त्यांनी मला परत निवडलं आणि मी परत केलं. आणि मग तेंडुलकर पण म्हणाले की मला आवडलं, मंगेश तेंडुलकर म्हणाले आवडलं. पण आता पंचवीस वर्ष मागे बघितलं तर आत्ता मला वाटतं की नाही बरोबर आपण केलं. तेंडुलकरांची एक मुलाखत बघितली ह्या नाटकासंदर्भात, आणि मग मला वाटलं की हे परत नव्यानं करावं.
काय म्हणाले ते?
तेंडुलकरांनी म्हटलं की श्लील अश्लीलतेच्या कल्पना ह्या तुमच्या मनात असतात, दुसऱ्याच्या बोलून सांगितलं पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर सेक्स आणि व्हायलन्स ह्या एकमेकात हातात हात घालून चाललेल्या असतात आणि समाजाचे सतत दिसत असतात.
हं.
ते जर तुम्हाला व्यक्त करायचं असेल, मांडायचं असेल असताना तुम्ही जर घाबरलात, नाही केलं तर तो गुन्हा आहे.
हं.